धनकवडी येथे वारकऱ्यांसाठी मोफत आरोग्य शिबिर संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. स्वर्गीय रखमाबाई ताडगे प्रतिष्ठान व डॉक्टर रश्मी काकडे क्लिनिकच्या वतीने मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले होते. यामध्ये सज्जनगड, सातारा दिंडीच्या वारकऱ्यांची डॉक्टर रश्मी काकडे यांनी मोफत आरोग्य तपासणी करून त्यांना थंडी, ताप, सर्दी, खोकला, डोकेदुखी, अंगदुखी यावर आवश्यक असणाऱ्या गोळ्या वारकऱ्यांना देण्यात आल्या. चालून चालून थकवा न येण्यासाठी सुद्धा गोळ्या दिल्या. तसेच या प्रसंगी श्री क्षेत्र काळोशी सज्जनगड सातारा दिंडीचे प्रमुख हरिभक्त परायण गुरुवर्य बजरंग आप्पा काळोशीकर दिंडी रजिस्टर क्रमांक 99 रथामागे यांचा शाल व श्रीफळ व छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो देऊन मराठा महासंघाचे संपर्क प्रमुख अनिल ताडगे यांनी सत्कार केला. तसेच त्रिमूर्ती मित्रमंडळाच्या वतीने सर्व वारकरी महिला व पुरुष यांना सुरुची भोजन देण्यात आले. सदर कार्यक्रमाचे आयोजन अनिल सरोदे, सुनील सरोदे, अरुण गायकवाड, माजी नगरसेवक संतोष फरांदे, रवी शिंदे, अनिकेत सरोदे, तात्या फरांदे, गजू गायकवाड, जवाहर सुकडिया, पांडुरंग कंक, डॉक्टर रश्मी काकडे, सौ उज्ज्वला ताडगे, विजया काकडे यांनी व्यवस्थितरित्या केले. सर्व वारकरी भजन कीर्तन करून आपापल्या मुक्कामाच्या ठिकाणी गेले. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा, त्याचप्रमाणे वारकरी सेवा हीच विठ्ठल सेवा या अनुषंगाने डॉक्टर रश्मी काकडे या गेली 10 वर्ष रुग्णांना सेवा देत आहेत.